विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांकाचा गुणाकार किंवा भागाकार करणं अतिशय सोपं आहे. आता पहिलं उदाहरण बघा, 3/5 गुणिले 7/8. हा अपूर्णांकाचा गुणाकार करताना अंशांशाचा गुणाकार करायचा, 7 त्रिक 21 आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा, 8 पंचे 40. हा झाला तुमचा गुणाकार. दुसरं उदाहरण बघा, अंशांशाचा गुणाकार करायचा, 4/5 गुणिले 7/5 आहे. अंशांशाचा गुणाकार 7 गुणिले 4, 7 चौक 28 आणि 5 गुणिले 5, 5 5 25. इथं छेद समान आहेत किंवा असमान आहेत याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. आपल्याला फक्त अंशांशाचा गुणाकार करायचा आणि छेदाछेदाचा गुणाकार करायचा आणि पुढे जर संक्षिप्त रूप देता येत असेल तर संक्षिप्त रूप द्यायचं. आता हा भागाकार बघा, 4/5 भागिले 2/3. हा भागाकार करताना कसं करायचं, 4/5 हा जसा आहे तसा ठेवायचा, या भागिलेच्या ऐवजी इथं गुणिले चिन्ह करायचं आणि 2/3च्या उलट 3/2 असं लिहायचं. बघा मी काय केलं, 4/5 जसा आहे तसाच लिहिला, नंतर भागिलेच्या ऐवजी गुणिले केलं आणि 2/3ला 3/2 केलं. आता मध्ये गुणाकाराचं चिन्ह आलं, गुणाकार चिन्ह आलं की आपण कसं करतो, वरच्या वरच्यांचा गुणाकार आणि खालच्या खालच्यांचा गुणाकार. 4 त्रिक 12 आणि 5 दोने 10. याला संक्षिप्त रूप जात आहे पुढं, म्हणून त्याला संक्षिप्त रूप आपण देऊया. 2 न भाग जातोय, बेसख 12 आणि बे पंचे 10, 6/5. चौथं उदाहरण बघा, 7/8 भागिलेच्या ऐवजी काय करायचं, गुणिले 4/9च्या ऐवजी काय करायचं, 9/4 आणि यांचा काय करायचा, वरच्या अंशांशाचा गुणाकार छेदाछेदाचा गुणाकार, 9 7 63 आणि 8 चौक 32. हा झाला तुमचं उत्तर. म्हणजे भागाकार करताना फक्त भागाकाराचं चिन्ह आहे तिथं गुणाकाराचं करायचं आणि त्याच्या पुढची चिन्ह जी संख्या आहे ती उलटी करायची. आता हे उदाहरण बघा थोडंसं, याच्यामध्ये 3/8 आणि 4/7 आहे. आता हे दोघं कसं असतं बघा, हा 4 जो आहे का नाही खालच्या सगळ्या अंकाला भागाकारामध्ये असतो किंवा हे खालचे दोन्ही पण अंक वरच्या दोन्ही पण अंकाला भागाकारामध्ये असतात. मग त्यासाठी काय करायचं बघा, इथं आता हे 4 त्रिक 12 मी करू शकलो असतो, इथं 4 त्रिक 12 आणि 8 7 56 हे पण बरोबर आहे. पण अजून सोपं करण्यासाठी आपण असं करू शकतो बघा, हे 4 1 4 आणि हे 4 2 8. आता काय राहिलं वरती, वरती राहिलं फक्त 3 आणि खाली राहिलं 7 गुणिले 2, 7 2 14. याचं हे संक्षिप्त रूप आहे, म्हणजे तुम्हाला संक्षिप्त रूप द्यायची गरज लागणार नाही. तर इथं पण तसंच आहे, हे पण उदाहरण तसंच आहे बघा, 5/9 हे भागिलेच्या ऐवजी इथं गुणिले करायचं, 25 3च्या उलटं करायचं, 3/25. आता ह्या 3 न 9ला भाग जातोय, 3 1 3, 3 त्रिक 9. या 5 न 25ला भाग जातोय, 5 1 5, 5 5 25. वरती काय राहिलं, 1 राहिला फक्त, 1 गुणिले 1 1 आणि खाली काय राहिलं 5 त्रिक 15. तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही भागाकार करू शकता.